महापालिकेच्या वतीने दोन हजार आठ मध्ये लक्ष्मण मोरे यांना लाल चौकी ते टपरीसाठी परवाना दिलेली होती आणि त्या परवान्यानुसार ती टपरी टाकलेली आहे आणि त्याच सगळं टॅक्स वर्षाचं जे आहे त्या भरत आलेलं आहे अधिकृत टॅक्स भरल्या सुद्ण, नंतर सुद्धा महापालिकेच्या अधिकाऱ्यांनी को अधिकाऱ्यांनी येऊन ती टपरी तोडलेली आहे ते सांगतात फुटपाथवर आम्हाला काहीच करून द्यायचं नाहीये मुळातच ती ती टपरीचा जो लायसन आहे शारदा मंदिरच्या इथला तोच लायसन तिथं तो आमची टपरी आहे मग या दिव्यांगांनी करायचं काय अधिकृत असताना सुद्धा जर महापालिका अशा पद्धतीचा अन्याय करत असेल तर महापालिकेला चांगल्या प्रकारचं उत्तर मिळेल याचं कारण असं आहे सगळे दिव्यांग रस्त्यावर उतरतील आणि घेराव घालतील याचा जो काही परिणाम होईल ती महापालिकेला भोगावा लागेल आज जो स्टॉल तोडलेला आहे लक्ष्मण मोरे यांचा हा स्टॉल अधिकृत आहे त्याचा परवाना असताना सुद्धा महापालिकेने तो स्टॉल तोडलेला आहे याच्यावरती नक्कीच अपन्न विकास महासंघ असेल नक्कीच चलती आणि पूर्ण उद्रक निर्माण होईल दिव्यांगांसाठी तर दिव्यांगांच्या फोटो मानेला पाय आहे दिव्यांगाने काय भीक मागायची का चोऱ्या करायच्या का अरे जे करतात त्याला तुम्ही करत नाहीये आणि प्रामाणिक जे काम करतात आमचा दिव्यांगन माधव त्यांना तुम्ही अशा पद्धतीने शिक्षा देतात काय आमचं चुकलं होतं आम्हाला परवानगी आमची परवानगी असताना सुद्धा या लोकांनी आमचा स्टॉल तोडलेला आहे नमस्कार शासनाच्या धोरणानुसार फुटपाथ वरील रस्ते मोकळे करण्याचे शासनाचे निर्देश आहेत त्याच्यानुसार मान्य आयुक्त हो महोदय तसेच अतिरिक्त मोदय यांनी निर्देशानुसार आम्ही आज लाल चोकी ते आदरवाडी सर्कल पर्यंतचे पण रस्ता फुटपाथ वगैरे सगळं साहित्य जमा करायला सुरुवात केलेली आहे यामध्ये बऱ्याच साऱ्या टपऱ्या अशा दिसून की त्यांच्या परमिशन नाहीये किंवा त्यांचे अॅट्रेस कुठे ठिकाणी असून ते इथे धंदे करतायत आणि आठ नागरिकांना त्रास होतोय याचे या वारंवार नागरिकांच्या कडनं तक्रारी होत्या म्हणून याची सुरुवात आम्ही आता लाल चौकी आम्ही आम्ही व्हेरीफाय केलंय टपराच्या परमिशन नाहीत आणि असल्या तरी सुद्धा यांचा अॅड्रेस इथे नाहीये उद्या आता ही टपरी आहे याच्या अग्रवाल कॉलेजच्या परमिशनची टपरी आहे ती लाल चौकीत लावली आहे अशा वारंवार घटना दिसून येतात जेणेकरून इथे आणि हा हा नाका आहे तो छोटा आहे इथे वारंवार अपघाती शक्यता नाकारता येत नाही म्हणून ही अशा ठिकाणी आम्ही आता कारवाई चालू केलेली